बिहार येथील महाबोधी महाविहार बुद्धगया हे बौद्धांचे जागतिक वारसा स्थळ असून युनेस्कोने याला विशेष महत्त्व देत बुद्धांना याच ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली असल्यानं बुद्धगया हे स्थळ बौद्ध समाजाच्या अस्मितेचं प्रतीक आहे. मात्र ऐतिहासिकदृष्ट्या एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तेथील सरकारनं बीटी ॲक्ट लागू करून या महाबोधी महाविहार व्यवस्थापन विशेष अधिकार तेथील ब्राह्मण संघाला दिल्यानं तेथील बौद्ध भिक्षू व समाजाला उपेक्षित राहावं लागल्यानं आज रोजी बुद्धगया येथे गेल्या महिन्याभरापासून बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी जगभर आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आझाद समाज पार्टीच्या वतीने येवला तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलं की एकोणीसशे एकोणपन्नासचा तेथील सरकारने केलेला कायदा रद्द करून बुद्धगया महाबोधी महाविहार हे तेथील बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे तहसीलदार साहेब यांच्याकडे करण्यात आली. बुद्धगया हे बौद्धांचं प्रेरणास्थान असल्यानं माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अर्थ तथागत भगवान गौतम बुद्धांमुळे या बिहार येथील बुद्धगयातूनच मिळतो, म्हणून तेथील महाबो महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यातच असावं या मागणीचं निवेदन येवला तहसीलदार साहेबांना देण्यात आलंय. यावेळी आझाद समाज पार्टीचे युवा प्रदेशाध्यक्ष अमोल आहेर, येवला तालुका अध्यक्ष सतीश गायकवाड, दीपक शेलार, रवींद्र गायकवाड, गणेश सरवर, शशिकांत आहेर, शकील तांबोळे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
बिहार येथील बुद्धगया महाबोधी महाविहार हे येथील ब्राह्मण संघाच्या ताब्यात असल्याने त्यावेळचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून नवीन कायदा करून तेथील ब्राह्मण संघाचा जो कायदा लागू केला आहे तो रद्द करावा, बौद्धांचा नवीन कायदा करून बौद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी जगभर आंदोलन सुरू असल्याने त्या अनुषंगाने आम्ही आज आझाद समाज पार्टीच्या वतीने येवला तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन मागणी करतो की की येथील ताबा बौद्धांनाच मिळावा अशीच्या वतीने मागणी करतो.